आता आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज प्रत्येक नक्की भेट द्या माणिकराव कोकाट यांच्या जुगार खेळण्याच्या व्हिडिओचा फटका अजित पवार आणि एकूण राष्ट्रवादीला चांगलाच बसला लातूर मध्ये खासदार सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेच्या वेळी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगे यांनी पत्ते फेकले होते त्यानंतर राष्ट्रवादीचे युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण आणि काही कार्यकर्त्यांनी मिळून विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केली या मारहाणीत घाडगे गंभीररीत्या जखमी झाले आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावं लागलं होतं पण या प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेसवरती मोठ्या प्रमाणावरती टीका करण्यात आली अजित पवारांना महायुतीमध्ये आणि दिल्लीतील नेत्यांच्या समोर मान खाली घालावी लागली या मारहाणीची गंभीर दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना पक्षातून निलंबित केले पण शब्दाचे पक्के असलेल्या दादांनी मात्र तेवीस दिवस मध्ये आपला शब्द फिरवलाय नेमकं काय घडलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ लातूरमधील मधील राडानंतर एकवीस जुलैला अजित पवारांनी सूरज चव्हाण यांना राष्ट्रवादीचे युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदी निलंबित केलं मात्र या निलंबनाला तीन आठवडे होण्याच्या आधीच सूरज चव्हाण यांचे थेट प्रमोशन केलं सूरज चव्हाण यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरचिटणीसपदी नियुक्ती करण्यात आली सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीचं पत्र देण्यात आलं सूरज चव्हाण यांना निलंबित केल्यानंतर पुन्हा त्यांच्यावरती मोठी जबाबदारी टाकत सरचिटणीस केल्यानंतर अजित पवार यांच्यावरती पुन्हा एकदा टीका होते सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमाण्या यांनी नियुक्ती संताप व्यक्त त्या म्हणाल्या की मारामाऱ्या करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे सरचिटणीस बनवतात छान अंजली दमानिया यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून आता थेट पक्षाचे सरचिटणीस पद छावा संघटनेच्या नाकावरती टिचून राष्ट्रवादी पक्षाने सूरज चव्हाण यांना प्रमोशन दिलं आता महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सरचिटणीसपदी सूरज चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली आहे हेच का महाराष्ट्राचं गुड गव्हर्नन्स मारामाऱ्या करणाऱ्या माणसाला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या पक्षाचे सरचिटणीस बनवतात छान पण कमालीची बाब म्हणजे अगदी दोन आठवड्यांच्या पूर्वी मी केलेल्या मानहानीच्या दाव्यात सूरज चव्हाण हे आमचे पदाधिकारी नाहीत ते कार्यालयात येत नाहीत असे कोर्टाला लिहून दिले होते मग असं अचानक काय झालं काही महिन्यांपूर्वी याच पक्षाने जनसन्मान यात्रा काढली होती दिसला का यांचा जनसन्मान असा प्रश्न करत चव्हाण यांच्या नियुक्तीवरून दमाया यांनी टोला लागवला एवढंच नाही अंजली दमाया यांनी अजित पवारांची ती पोस्ट सुद्धा रिपोस्ट केली ज्यात अजित पवारांनी सूरज चव्हाण यांच्या निलंबनाची माहिती देणारी पोस्ट केली होती यात अजित पवारांनी म्हटलं होतं की काल लातूरमध्ये घडलेल्या अत्यंत गंभीर आणि निषेधार्थ घटनेच्या पार्श्वभूमीवरती मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांना त्यांच्या पदाचा त्वरित राजीनामा द्यायच्या सूचना दिल्या आहेत पक्षाच्या मूल्यांच्या विरोधात जाऊन केले जाणारे वर्तन कोणत्याही स्थितीमध्ये स्वीकारले जाणार नाही यासाठी हा कठोर निर्णय घेतला असं अजित पवारांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं होतं मात्र आता तेवीस दिवसानंतर याच मारहाण करणाऱ्या सूरज चव्हाणांचे मोठ्या पदावरती प्रमोशन केल्यानं अजितदादांच्या वाद्यावरती प्रश्न उपस्थित होत आहेत अजित पवारांच्या निर्णयावरती आता छावा संघटनेकडून काय उत्तर येत आहे हे पाहावं लागेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका